शिक्षक संघटनेचा जिल्हाधिकारी कार्यालयात धडकला मोर्चा. परभणी जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चा. दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने भव्य शिक्षक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा नवीन संच, शिक्षक संच मान्यता, शासन निर्णय व कॉन्ट्रॅक्ट भरती, अशैक्षणिक कामे, विद्यार्थी गणवेश, जुनी पेन्शन इत्यादी मागण्यांसाठी आयोजित करण्यात आला. शिक्षकांना शिकू द्या व विद्यार्थ्यांना शिकू द्या हीच एक प्रमुख मागणी मोर्चातून जाणवत होती. या मोर्चात जिल्ह्यातील जवळपास 3000 शिक्षक सहभागी झाले होते. महिला शिक्षकांची उपस्थिती लक्षणीय होती. मोर्चाचे नेतृत्व किसनराव इदगे, वसंतराव इंगोले, प्रभाकर शिरसाट, रवी लोहट, गजानन पांचाळ, सुनील काकडे, दीपक पंडित, सोपानराव बने, बाळासाहेब यादव यांनी केले. Dhumakul Maharashtra News साठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.